मुलाने दे। आपल्या देशाची घटना लिहिणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुम्हाला सर्वांना माहित असतीलच हो मॅम आम्ही त्यांच्याविषयी संपूर्ण अभ्यास केलाय हम्म खूप छान पण संपूर्ण आयुष्यभर त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्यागमूर्ती म्हणजेच त्यांच्या पत्नी माता रमाबाई भीमराव हो आंबेडकर आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे वयाच्या सातव्याच वर्षी त्यांच्या आई वडिलांचं निधन झालं आणि घराची सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली प्रथा प्रचलित असल्यामुळे वयाच्या नवव्याच वर्षी त्यांचा विवाह भीमराव आंबेडकर यांच्या बरोबर झाला अग हे काय केलंच एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाहीस तरी चालेल पण या पुस्तकांची काळजी जर तू शिकली असतीस तर तुला ह्या पुस्तकांचं बोल कळलं असत आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली शिक्षणासाठी बाबासाहेब आंबेडकरांना परदेशी जावं लागलं म्हणून रमाबाईंनी संपूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली बॅरिस्टरची बायको शेंग गोळा करते लोक नावं ठेवतील या भीतीने रमाबाई रात्रीच्या आणि पहाट व्हायच्या आधी घरी निघून जायच्या रमाबाईंची रमाई केव्हा झाली रमाबाईंच्या पाच मुलांपैकी चार मुलांचा मृत्यू त्यांनी खूप जवळून पाहिला होता त्यानंतर लहान मुलांना त्यांना कधीच अशाच एका वेळी भुकेल्या मुलांची दशा पाहुणी बांगड्या सोन्याच्या रमाईने दिल्या काढली आणि त्या दिवसानंतर सगळी मुलं रमाबाईंना रमाई माया त्याग अशा अनेक गुणांचा संगम म्हणजेच माता रमाबाई भीमराव आंबेडकर